नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आज दोन हजार सव्वीसच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सात तारीख, आज मतदान होतं आहे. निवडणुकीनंतर हा लोकशाहीचा उत्सव आहे असं म्हणलं तर काही चुकीचं ठरणार नाही. माझ्या कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघामधील गावांमध्ये खूप चांगल्या उत्साह आहे मतदानासाठी. मतदान केंद्राच्या बाहेर ला- रांगा लागत आहेत आणि मत निवडणूक आयोगानं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था केलेली आहे. मी तमाम मतदार बंधूंना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त मतदान करून टक्का वाढवावा, मतदानाचा टक्का वाढवावा आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, आशीर्वादानं मी या निवडणुकीमध्ये निश्चित यशस्वी होईन.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.